नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, पारमिता म्हणजे पारंगतता. बीजरूपाने हे दहा गुण सर्व प्राण्यात आहेतच. दान, शील, नैष्कर्म्य, प्रज्ञा, वीर्य, शांती, सत्य, अधिष्ठान, मैत्री व उपेक्षा या दहा पारामितांच्या योगे लोकोद्धारासाठी बोधिसत्व सतत प्रयत्न करून बुद्ध होतो व मोक्षाला जातो. परंतु त्याचा जे विकास करतात तेच बोधिसत्व होतात. मित्रांनो, ह्या गुणाचा विकास करून ह्या जन्मी तुम्हाला बोधिसत्व होता येणे शक्य आहे. अनेक प्राण्याचे जन्म घेण्याची गरज नाही. तेव्हा अशा सद्गुणाची तुम्ही हेळसांड न करता या पारामिता संपादण्याचा सतत प्रयत्न करा. याच तथागत बुद्धांच्या दहा पारामिता आपण बघणार आहोत. यामधील पहिली आहे दान पारामिता. प्रथमतः तुम्ही गोरगरिबांना व आंधळ्या पांगळ्यांना पै पैसा दान धर्म करा. दानाने तुमच्या मनात कोमल दया उत्पन्न होऊन तुमची उन्नती करील व तुम्हास बोधिमार्गाच्या पहिल्या पायरीजवळ आणेल. लहानपणापासून दानधर्माचा अभ्यास केल्यास तशा प्रसंगी लोककार्याला आपला देह देण्यासही तुम्हास पर्वा वाटायची नाही. दुसरी आहे शील पारामिता. तुम्ही दानधर्म पुष्कळ केला, किंबहुना आपला प्राणही लोककल्याणासाठी देण्यास तयार झाला, पण तुमचे शील निर्मल नसले तर सन्मार्गात तुमची उन्नती होणार नाही. प्राणघातापासून अलिप्त राहणे, खोट्या मार्गाने पैसा न कमावणे, मद्यपान आदी व्यसनापासून दूर राहणे व योग्य काळापर्यंत ब्रह्मचर्य आणि गृहस्थाश्रमात एकपत्नीक पाळणे याला शील म्हणतात. जीवावर पाळी आली तरी अशा शिलाचा तुम्ही भंग न होऊ देता कामा नये. दानधर्म करणे चांगले, परंतु त्यायोगे तुमचे शील मलिन होत असले तर तो न केलेला बरा. लबाडीने पैसा मिळून किंवा चोरी करून मोठा दानधर्म करण्यापेक्षा शील परिशुद्ध ठेवून दिलेला पै पैसा अधिक श्रेयस्कर आहे असे समजा. तिसरी आहे नैष्कर्म्य पारामिता. तुमचे शील परिपूर्ण होण्यासाठी तुम्हास एकांताची गोडी लागली पाहिजे. एकांतवासात बसून प्रथमतः तुमचे शरीर किती अपवित्र पदार्थांनी भरले आहे हे पाहण्याचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे. खाटकाच्या दुकानात टांगलेले मांसाचे तुकडे, एका बाजूला पडलेली आतडी, स्मशानात पडलेली मांसाची हाडे पाहून तुम्ही कंटाळता, पण हे सर्व पदार्थ तुमच्या ह्या अमंगल शरीरातच आहेत ह्याची तुम्हाला जाणीव आहे काय? जर नाही तर ते करून घेण्याचा तुम्ही सतत प्रयत्न केला पाहिजे.
जेथे जेथे मांस, आतडी आणि हाडे तुम्हास पाहावयास सापडतील तेथे तेथे ती नीट रीतीने पाहून हेच पदार्थ आपल्या देहात आहेत याचे ध्यान केले पाहिजे. हे आतील पदार्थ तुमच्या डोळ्यासमोर उभे राहिले पाहिजे. या ध्यानाने शरीराचा वीट येणे संभवनीय आहे. परंतु बुद्धाधिक थोर पुरुषांनी अशा देहाचा किती चांगला उपयोग केला याचे चिंतन केले असता तो नष्ट होईल व सत्कार्यात तुमचे पाऊल पुढे पडेल. यासाठीही तुम्हाला एकांत पाहिजे. एकांताची गोडी धरणे व त्यातून पूर्णत्व संपादने यालाच नैष्क्रम्य पारमिता असे म्हणतात. चौथी आहे प्रज्ञापारमिता. एकांतवासाच्या योगे तुम्ही ज्ञान मिळवण्यासाठी समर्थ झाले पाहिजे. लोकोपयोगी ज्ञान मिळून ते पूर्णत्वाला नेणे यालाच प्रज्ञापारमिता म्हणतात. तुमच्या वाचनात येणाऱ्या पुस्तकात आणि तुमच्या रोजच्या व्यवसायात पुष्कळ ज्ञान भरलेले आहे, पण ते कसे ग्रहण करावे हे जर तुम्हाला माहीत नसेल तर त्यापासून फायदा न होता नुकसान होणार व ते तुमच्या घाताला कारण होणार. पै पैशाच्या लोभाने जे ज्ञान संपादन करतात ते एकतर आजन्म कारकुनी किंवा असाच काही पोटाचा धंदा करून असंतुष्टपणे काळ कंठीत असतात, अथवा लबाडीने आणि चोरीने पैसा कमवण्यास शिकून आपला सर्वस्वी घात करून घेतात. अशा लोकांच्या ज्ञानाला प्रज्ञा म्हणत नाही. प्रज्ञा म्हणजे लोककल्याणाची तीव्र अपेक्षा धरून मिळवलेले सात्विक ज्ञान, आणि ते मिळवण्यास तुम्हाला लहानपणापासूनच शिकले पाहिजे. पाचवी आहे वीर्य पारमिता. वीर्य म्हणजे सत्कर्मे करण्याचा उत्साह, त्यात पारंगत होणे याला वीर्य पारमिता म्हणतात. तुम्ही जर आळशी झाला तर बोधिसत्व होण्याचे राहू द्या, पण नुसता पोट्या पाण्याचा धंदाही करू शकणार नाही. आळशाला प्रज्ञा कशी मिळणार आणि त्याची शील तरी कशी शुद्ध राहील? निजेची आणि गप्पा गोष्टीची आवड व आत्मविश्वासाचा अभाव या दोन गोष्टीमुळे आळस उत्पन्न होतो. पण लक्षात ठेवा की हा निजेचा समय नाही. तरुणपण जर तुम्ही निजेत घालवले तर पुढे मोठा पश्चाताप करण्याची तुमच्यावर पाळी येईल. गप्पा गोष्टी आणि नाटके, तमाशे तुम्हाला आवडतात, परंतु त्याचा काय परिणाम होईल याचा तुम्ही विचार केला नाही. या क्षणिक सुखाच्या नादी लागून तुम्ही मोठ्या सुखाला आचमत आहात. विद्याभ्यासात तुमचे पाऊल मागे पडत आहे व सर्वथैव लोककल्याणाच्या कामी तुम्ही निरुपयोगी बनत चालला आहात. आता तुम्ही म्हणाल की आमच्यासारख्या सामान्य माणसाच्या हातून लोककल्याण ते काय होणार? तेव्हा निजेत, गप्पा गोष्टीत किंवा नाटक तमाशात मिळणारे अल्प सुख सुख का सोडा. अशा रीतीने स्वतःचा तिरस्कार करणे केव्हाही योग्य होणार नाही. प्राचीन बोधिसत्वही तुमच्या आमच्यापेक्षाही दुर्बल प्राणी होते, परंतु केवळ आपल्या सदुद्योगाने त्यांनी बोधी मिळवली. तुम्ही तर सर्वत्र संपन्न आहात आणि आपले हिताहित जाणण्याचे शहाणपण तुमच्या अंगी आहे. मग असल्या हलक्या सलक्या ख्यालीखुशालीत वेळ न दडवता आत्मोन्नतीचा उत्साह वाढवणे तुम्हाला शक्य नाही काय?
सहावी आहे क्षांती पारमिता. उत्साहाबरोबरच क्षमेचा अभ्यास केला नाही तर त्याचे त्वरित क्रोधात परिवर्तन होईल व त्यायोगे तुम्हाला अत्यंत दुःख भोगावे लागेल. कित्येकांना क्रोध आणि उत्साह एकच आहेत असे वाटते, परंतु तो त्याचा भ्रम आहे. शूराला कधी क्रोध येत नसतो. त्याच्या अंगाचा उत्साह क्रोधाला तेव्हाच दाबून टाकतो. जो क्रोधाला वश होतो त्याला शूर म्हणता यावयाचे नाही, कारण शूर अशा दुष्ट मनोविकाराच्या स्वाधीन कसा होईल? म्हणून खरे शौर्य संपादण्यासाठी तुम्ही शांतीचा अभ्यास केला पाहिजे. जर कोणी मूर्खपणाने आपला अपराध केला तर त्याच्यावर रागवण्याने त्यापेक्षाही अधिक मूर्खपणा आपण केला असे होईल. म्हणून अशा प्रसंगी शांतपणे त्या माणसाचा दोष आपण दाखवून द्यावा, पण त्यावर कधीही रागावू नये किंवा त्याचा द्वेष करू नये. राग आपोआप येत असतो, पण क्षमा प्रयत्नाने संपादावे लागते. तिचा तुम्ही लहानपणापासून अभ्यास केला नाही तर पुढे सत्कार्यात यश येणे फार कठीण होईल. म्हणून क्षमा करण्याची संधी तुम्ही फुकट दवडता कामा नये. सातवी आहे सत्य पारमिता. क्षांतीला सत्याची जोड दिली नाही तर तिचा विपर्यास हाजी हाजीत होईल. मालकापुढे शेपूट हलवणाऱ्या कुत्र्याची केवढी क्षमा दिसते बरे, परंतु ती खरी क्षमा नव्हे, तिला लागून चालन किंवा हाजी हाजी म्हणतात. तेव्हा क्षमेचा असा विपर्यास होऊ न देण्यासाठी तुम्ही सत्यपारमितेचा सतत अभ्यास केला पाहिजे. वाटेल तो प्रसंग येवो, सत्याला सोडून तीळ मात्रही इकडे तिकडे जाणार नाही असा निश्चय केला पाहिजे. माणसाने एक सत्य सोडले तर इतर शील सांभाळण्यास तो कधीही समर्थ व्हावायचा नाही. एकांतवासात त्यास सुख व्हायचे नाही. त्याचा उत्साह लोकांना ठकवण्याकामी खर्च होणार व त्याच्या शांतीचा हाजी हाजी करण्यात दुरुपयोग होणार. तेव्हा उन्नत दशेत जाण्यास सत्याची किती आवश्यकता आहे हे पहा आणि सत्याने वागण्यास विसरू नका. आठवी आहे अधिष्ठान पारमिता. अधिष्ठान म्हणजे दृढ निश्चय आणि त्यात पारंगतता संपादने याला अधिष्ठान पारमिता म्हणतात. आपण अमुक वेळी अमुक काम करण्याचा निश्चय करतो आणि आळसामुळे किंवा गप्पा गोष्टीच्या आवडीमुळे तो मोडतो. आपला बेत वेळोवेळी मोडण्याची सवय अंगवळणी पडली म्हणजे मनुष्य पूर्णपणे अव्यवस्थित होतो व त्याच्या हातून कोणतेही काम पार पडणे मुश्किल होते. असा मनुष्य आत्मोन्नती करून जगाचे कल्याण कसे साधू शकेल? म्हणून लहान सहान कार्यातही तुमचे बेत तंतोतंत पाळण्याचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे. विचारपूर्वक अमुक एक कर्तव्य ठरवल्यानंतर त्यात कितीही विघ्ने आली तरी ते पार पाडण्याचे सामर्थ्य तुम्ही संपादले पाहिजे आणि लहान सहान कार्यात निश्चितपणे वागल्याने ते तुम्हाला सहज संपादता येण्याजोगे आहे.
नववी आहे मैत्री पारमिता. एखाद्या माणसावर, जातीवर किंवा देशावर प्रेम करणे याला मैत्री न म्हणता स्नेह म्हणतात. अशा स्नेहाने वैर उद्भवते. ज्याच्यावर तुम्ही स्नेह करता त्या माणसासाठी, जातीसाठी किंवा देशासाठी वाटेल ते कुकृत्य करण्यास तयार होता व त्यायोगे तुमची अवनती होते. स्वदेशप्रेमाने दुसऱ्याच्या देशाला पादाक्रांत करण्याचे हाव धरून युरोप खंडातील देशांनी आपली कशी दुर्दशा करून घेतली आहे हे तुम्ही पाहतच आहात. जातीच्या स्नेहाने हिंदुस्थानातील वरिष्ठ जातींनी अंत्यजांना खाली दाबून सर्व देशाला कसे पराधीन करून ठेवले याचे उदाहरण तुमच्या डोळ्यापुढे आहेच. व्यक्तिगत स्नेहाने किती खून आणि मारामाऱ्या झाल्या हे इतिहासात तुम्ही वाचलेच असेल. तेव्हा प्रेमाचा असा विपर्यास होऊ न देता ते सार्वत्रिक होईल यासाठी तुम्ही खबरदारी घेतली पाहिजे. भेदभाव न ठेवता सर्वावर सारखे प्रेम करणे यालाच मैत्री म्हणतात. आमचे हातपाय इत्यादी अवयव भिन्न आहेत तरी त्याची सुखदुःखे एक आहेत. त्याचप्रमाणे जातीपरत्वे आणि देशपरत्वे मनुष्य जाती भिन्न असली तरी तिची सुखदुःखे एक आहेत. तेव्हा दुसऱ्या जातीला किंवा देशाला खाली पाहून आपण वर येण्याची जी इच्छा धरतात ते आपले आणि परक्याचे दुःख सारखेच वाढवितात. त्याच्या अज्ञानामुळे आणि दुरअभिमानामुळे जगाच्या दुःखात पुष्कळ भर पडते. मैत्रीला आरंभ आपल्या आप्तस्थापासून होतो, परंतु तिची गती गुंठित करणे मोठे पातक होय. सतत अभ्यासाने सगळ्या जगावर पूर्ण मैत्री करण्याची सवय लावून घेतली पाहिजे. पशुपक्षाधिक प्राणीही माझे सख्खे आहेत, ते माझ्यावर प्रेम करतात व मी त्याच्यावर प्रेम करतो अशी भावना केली पाहिजे. दिवसातून काही काळ एकांतात बसून डोळे मिटून तुम्ही अशी कल्पना करा की हिंदू, शीख, मुसलमान, काळा, गोरा हे सर्व माझे सखे आहेत, हे सर्व माझे बांधव आहेत. त्याची सुखदुःखे ती माझी सुखदुःखे आहेत, त्या सर्वांचे कल्याण हो. त्यानंतर सर्व जातीचे पशुपक्षी आपले मित्र आहेत अशी कल्पना करा. वाघ तुमच्या माडीवर निजला आहे असे समजा व सिंहाला तुम्ही कुरवाळता अशी कल्पना करा. याचप्रमाणे सर्पासारख्या प्राण्यावरही तुम्ही प्रेम करता व तुमच्यावर ते प्रेम करतात असा विचार करा. याचा परिणाम असा होईल की तुम्ही निर्भय व्हाल व तुम्हास दृष्ट स्वप्ने पडणार नाही. दहावी आहे उपेक्षा पारमिता. आळशाला किती बोला त्याची त्याला पर्वा नसते. कोणाच्या घराला आग लागली किंवा कोणाचे कितीही नुकसान झाले तरी त्याची तो पर्वा बाळगीत नाही. अशा स्वभावाला उपेक्षा म्हणत नाही, निर्लज्जता म्हणतात. आपण दुसऱ्याचे कल्याण करण्याचा प्रयत्न केला आणि त्या आपल्या मूर्खपणास विरोध केला तर त्याची आपणास उपेक्षा केली पाहिजे. आज नाही उद्या या माणसाला स्वतःचे हित कशात आहे हे समजेल अशा विचाराने तुम्ही त्याच्या विरोधाची पर्वा करता कामा नये.
दारूबाजाला दारूचे व्यसन सोडण्यासाठी तुम्ही उपदेश करू लागला तर तो खात्रीनं तुमचा शत्रू होईल. परंतु अशा प्रसंगी तुम्ही त्याची उपेक्षा केली पाहिजे व सौजन्याने तुमचा प्रयत्न तसाच पुढे चालू ठेवला पाहिजे. मैत्रीने आणि उत्साहाने लोककल्याणाच्या उद्योगाला तुम्ही लागला म्हणजे तुमच्यावर असे अनेक प्रसंग येतील की त्या प्रसंगी उपेक्षा पारामितीचा तुम्हाला फार फार उपयोग होईल आणि म्हणूनच लहानपणापासूनच ती संपादण्याचा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. मित्र, या दहा पारामिताच्या वाचनाने, श्रवणाने तुम्हाला वाचन व अभ्यास करण्याची गोडी लागली तर तुमच्या जीवनाच्या प्रयत्नाचे नक्की सार्थक झालेच असे समजा. आपण बघितलेल्या तथागत भगवान बुद्धाच्या धम्मातील दहा पारामितांची माहिती आपणास कशी वाटली आम्हाला अवश्य कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शिवाय इतरांना शेअरही करा. जय भीम, जय बुद्धाय.